नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. कॉंग्रेसचा आणखी एक बडा नेता फुटला, भाजपमध्ये करणार पक्षप्रवेश. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात संपूर्ण व्हिडिओतून. एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तर दुसरीकडे गडचिरोलीतील काँग्रेसचा बडा नेता भाजपच्या गळाला लागला आहे. गडचिरोलीतील काँग्रेसचे नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे महासचिव आणि आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी आज दुपारी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. आज ते सायंकाळी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. काँग्रेसला गेल्या काही दिवसापासून एकामागे एक धक्के बसत असल्याचे दिसून येत आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला. त्यानंतर मिलिंद देवरा यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याने काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार नामदेव उसेंडी हे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून निवडून लढण्यास इच्छुक होते. मात्र त्यांना निवडणुकीत तिकीट न दिल्याने ते नाराज असल्याची चर्चा होती. त्यातच त्यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने गडचिरोलीत मोठी खळबळ उडाली आहे. डॉक्टर नामदेव उसेंडी हे गडचिरोलीवरून नागपूरच्या दिशेने निघाल्याची माहिती मिळत असून ते आज भाजपमध्ये प्रवेश करतील अशी माहिती मिळत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.